नवरात्र उत्सवाच्या सप्तमी सप्तमीच्या दिवशी करवीर निवासिनी अंबाबाईला तिरुपती देवस्थानकडून शालू अर्पण नवरात्र उत्सवाच्या सप्तमीच्या दिवशी करवीर निवासिनी अंबाबाईला तिरुपती देवस्थानकडून शालू अर्पण करण्यात आलेली आहे तब्बल एक लाख सहासष्ट हजार रुपये एवढी किंमत या शालूची आहे गुलाबी काट आणि पिस्ता रंगाचा हा शालू आहे तिरुमला देवस्थानचे व्ही प्रभाकर रेड्डी आमदार प्रशांती रेड्डी भानुप्रकाश रेड्डी यांच्या हस्ते जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे हा शालू अर्पण करण्यात आला हा शालू अर्पण केल्यानंतर त्याची विधिवत पूजा करण्यात आले नमो व्यंकटेश वो हर एक साल लेके आते हैं तो हिसाब से साल ये साल भी लेके आए हमारा को बहुत ये करके ये टेम्पल मैनेजमेंट ने आज बुला के हमारा को बहुत अच्छा ये करें दर्शन कराएँ ये सब लोगों को थोड़ा डिमेंड करें वो पूरा हम तिरुपति जाने के बाद वहाँ पे भी जो भी काम आए पूरा कराएंगे और हम एक साल भगवान का शाड़ी लेके आएगा माता जी को देने के लिए आए आएंगे इसके अलावा आज कोई कोई विशेष नहीं टी टी चेयरमैन एस पी एन मराठी कोल्हापुर